नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे फरसबीच्या शेंगाची भाजी आणि ही भाजी मी मुलांना टिफिनसाठी बनवलेली होती. त्यांना खूप आवडली आणि मुलं आवडीने दोन दोन दिवसाला ही भाजी टिफिनला मागतात. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर तेल गरम झालेलं आहे, त्यात टाकत आहे जिरे आणि ठेचून घेतलेलं लसूण आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत आणि कढीपत्त्याची काही पानं आणि छान लाल रंग येईपर्यंत परतून घेणार आहे. तर फोडणी छान खमंग तयार झालेली आहे. आता टाकत आहे एक कांदा कापून घेतलेला आहे बारीक आणि जास्त परतणार नाही कांद्याला, फक्त त्याचा कच्चापणा जाईल एवढाच कांदा परतून घेणार आहे. तर हे पहा, असा मी कांदा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये टाकत आहे एक छोटा टमाटर बारीक कापून घेतलेला आणि मऊ शिजवून घेणार आहे. तर टमाटर छान शिजलेला आहे. आता यामध्ये टाकत आहे फ्रेश हिरवे वाटाणे आणि वाटाणे हे छान तेलामध्ये परतून घेणार आहे. हिरवा वाटाणा आहे तो फ्रेश घेतलेला आहे, शिजवलेला नाही, त्यामुळे तेलामध्ये चांगला परतून घेत आहे. आता वाटाणे परतल्याच्या नंतर त्यामध्ये टाकत आहे गाजर. गाजर मी बारीक कापून घेतलेला आहे आणि 2 ते 3 मिनटं छान परतून घेणार आहे. गाजर परतल्याच्या नंतर आता यामध्ये टाकत आहे फरसबीच्या शेंगा, धुवून स्वच्छ बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या शेंगा टाकल्याच्या नंतर तेलामध्ये छान परतून घेणार आहे. तर त्याचं काय आहे ना, मुलं अशा प्रकारच्या भाज्या सहसा खायला मागत नाहीत, म्हणून अशा पद्धतीचे काहीतरी भाज्या लपवाछपवीचे कामं करावे लागतात. आता यामध्ये टाकले आहे फ्रेश कॉर्न आणि कॉर्न टाकल्याच्या नंतर छान परतून घेणार आहे. तर सगळ्या भाज्या परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये टाकत आहे सुके मसाले, तर थोडीशी हळद, लाल तिखट आणि घरगुती काळा मसाला आणि किचन किंग मसाला कुठलाही तुम्ही वापरू शकता, एव्हरेस्टचा कुठलाही, त्याच्याने खूप छान फ्लेवर येतो. आता मसाले टाकल्याच्या नंतर छान परतून घेते आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकत आहे. मीठ टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा परतून घेत आहे आणि 3 ते 4 मिनटं झाकण लावून भाज्यांना वाफ काढून घेणार आहे. तर 3 ते 4 मिनटं पूर्ण झालेली आहेत. तर पहा, मस्त भाज्यांना वाफही निघालेली आहे. आता यामध्ये टाकत आहे शेंगदाण्याचं कूट. भाजून घेतलेले शेंगदाणे होते, त्याचं मिक्सरमध्ये मी कूट करून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकल्याच्या नंतर छान परतून घेणार आहे. तर सर्व भाज्या मिक्स झाल्याच्या नंतर आता यामध्ये टाकत आहे पाणी. पाणी मी गरम घेतलेलं आहे, त्याने भाज्या पटकन शिजतात, वेळ लागत नाही, कारण सर्व भाज्या मी आधी तेलामध्ये छान परतून घेतलेल्या होत्या. आता यावर झाकण लावून एक 3 ते 4 मिनिटांसाठी भाज्या शिजवून घेणार आहे आणि गॅस मी मध्यमच ठेवणार आहे.
तर 4 मिनटं पूर्ण झालेली आहेत, झाकण काढून घेते. तर पहा, मस्त भाजी तयार झालेली आहे आणि भाज्यांचा रंगही खूप सुंदर दिसत आहे. आता यावर टाकत आहे थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर एकदा मिक्स करून घेते. तर छानच भाजी तयार झालेली आहे, गॅस बंद करून घेते. तर ही पहा, अशा प्रकारची फरसबीच्या शेंगाची भाजी माझ्या मुलांनाही खूप आवडलेली होती आणि ते मला दररोज आवर्जून सांगतात बनवायला. त्यामुळे तुमच्याही मुलांना अशा प्रकारची भाजी नक्की बनवून द्या, त्यांनाही खूप आवडेल. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक नक्की करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.